पहिलं पाऊल ठेवल्यावर माझी जात रोज जर काढली जाणार असेल, जात रोज जर काढली जाणार असेल तर हे दुर्दैवी आहे. मला असं वाटतं की याचा परिणाम होऊ नये आणि नाही होणार माझा विश्वास आहे. कारण या आंदोलनाला जर चांगली दिशा द्यायची असेल तर एका ताकदवर नेतृत्वाची गरज आहे आणि ते फक्त बीड जिल्ह्यात नाही, समस्त राज्यातील समाजाला आहे. मला वाटतं सकाळी मी उठले तेव्हा पहिला चहा मुरली मोहोळांकडे पिला आणि रात्रीचं जेवण कर्डिलेंकडे केलं, पाचरणेकडे संध्याकाळचा चहा पिला. या राज्यभरात मला कुठेच असं जाणवलं नाही की जातीवाद आहे. तर बीड जिल्ह्याच्या निवडणुकीत पहिलं पाऊल ठेवल्यावर माझी जात रोज जर काढली जाणार असेल तर हे दुर्दैवी आहे. हे पहा, लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये समोर कोणी ना कोणी उमेदवार येणारच आहे. आम्ही आतापर्यंत चांगल्या पद्धतीने ह्या निवडणुका लढलेलो आहोत आणि त्या आता जी राष्ट्रवादी आमच्या सोबत आली आहे त्यांच्याशिवाय लढलेलो आहोत, त्यांच्या विरोधात लढलेलो आहोत. एकदा तर असं झालं होतं 2014 मध्ये की 12 आमदार विरुद्ध मुंडे साहेब आणि मी दोघंच होतो, तरीही आम्ही निवडणूक सन्मानजनक मताने जिंकलेलो आहोत. आणि आता मला जिल्ह्यामध्ये परिस्थिती थोडीशी वेगळी आहे, राज्यातील लोक बाहेरून पाहत असताना, या सगळ्या विषयांकडे गंभीरतेने लोक पाहत असताना तरी परिस्थिती सुद्धा हाताळण्यामध्ये मला यश येईल असं मला वाटतं. प्रचार तर आमचा 5ही वर्ष चालू असतो. आपण या 5 वर्षामध्ये अनेक अनोखे गोष्टी बघितल्या, जसं कोविड होतं, कोविडमध्ये आम्ही अविरत सेवा दिलेली आहे. मध्ये अतिवृष्टी झाली होती तेव्हा आम्ही अविरत लोकांची मदत केलेली आहे. कोविडच्या काळात आमच्या महाराष्ट्रातले, नुसत्या बीड जिल्ह्यातले नाही, महाराष्ट्रातले अनेक लोक मध्य प्रदेशमध्ये इतर राज्यामध्ये ॲडमिट होते, त्यांना रेमडेसिवीर देण्यापासून त्यांना बेड देण्यापासून कंटिन्युअस मी कामात होते आणि आता सुद्धा आहे. त्यामुळे प्रचार करण्यासाठी नवीन माणूस असेल ज्याचं काही योगदानच नाही त्याचा प्रचार वेगळा असेल. आम्ही तर कायम या हे माझं जीवनशैली अशीच आहे, प्रचारात असते अशी नाही, प्रचारात नसते तेव्हाही रात्रीचे 2-3 वाजतातच, सकाळी 8 वाजल्यापासून लोक असतातच. तर हा प्रत्येक क्षण हा जनसेवेचा आहे आणि जनसेवेतून मिळालेली पावती हाच प्रचार आहे.
आपण इलेक्शन यावेळेस करतोय आणि यावेळेस धनंजय मुंडे देखील आपल्यासोबत असणार आहेत जो आपला प्रचार करणार.
तुमचा प्रश्न काय?
महाविकास आघाडीकडून.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.